धुळे तालुक्यातील चिंचवार ग्रामपंचायतीवर बिनविरोध निवडून आलेल्या अब्दुल रहीम रज्जाक पटेल यांचा त्यांच्या चाहत्या वर्गाकडून हार, बुके, शॉल देऊन जोरदार सत्कार करण्यात येतोय. शहरातील त्यांच्या असंख्य चाहत्या वर्गाकडून सलग सत्काराचा कार्यक्रम होताना दिसून येत आहे. त्यांचा प्रेमळ स्वभाव, सर्वांसाठी अहोरात्र काम करण्याची धडाडी यामुळे त्यांचे चाहते मनापासून त्यांचा सत्कार करताना दिसून येत आहेत.